नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अभिनेत्री खुशबू तावडे हिच्याविषयी माहिती. झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजे सारं काही तिच्यासाठी. या मालिकेतील खोत कुटुंबाने कमी कालावधीत रसिकांच्या मनात आपलं स्थान निर्माण केलं. उमाई आणि दादा खोत यांच्यासह त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य हे रसिकांच्या घरातील सदस्य बनले आहेत. या दरम्यान आता या मालिकेतून अभिनेत्री खुशबू तावडे बाहेर पडली आहे. ती लवकरच आई होणार असल्याने तिने हा निर्णय घेतला आहे. मालिकेत तिच्या जागी आता कोण दिसणार हे जाणून घेण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल ना? तर सूत्रांच्या माहितीनुसार तिच्या जागी अभिनेत्री पल्लवी वैद्य हिची वर्णी लागली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सारं काही तिच्यासाठी मालिकेत उमाईच्या भूमिकेत खुशबू तावडेच्या जागी आता पल्लवी वैद्य पाहायला मिळणार आहे. तिने शूटिंगलाही सुरुवात केल्याचे समजत आहे. खुशबू प्रेग्नेंट असून ती दुसऱ्यांदा आई होणार आहे. त्यामुळे आता तिने शूटिंग थांबवले असून मालिकेतून एक्झिट घेतली आहे. अभिनेत्री खुशबू तावडे आणि अभिनेता संग्राम साळवी यांना 3 वर्षाचा मुलगा आहे, ज्यांचं नाव आहे राघव. त्यानंतर आता या जोडप्याच्या घरी दुसऱ्यांदा पाळणा हलणार आहे. दुसऱ्या बाळाच्या स्वागतासाठी ते दोघे खूप उत्सुक आहेत. संग्राम आणि खुशबूने 2018 साली लग्नगाठ बांधली. पल्लवीने अगबाई अरेच्या या मराठी चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले होते. या चित्रपटातून ती संजय नार्वेकर यांच्या बहिणीच्या भूमिकेत झळकली होती. चला हवा येऊ द्या च्या मंचावरून तिने काही काळ प्रेक्षकांना हसवण्याचे काम केले. अजूनही बरसात आहे, स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेत तिने काम केले आहे. तसेच गर्भ, झाले मोकळे आकाश या चित्रपटातही तिने काम केले आहे. शेवटची ती तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत काम करताना दिसली होती. आपल्याला सारं काही तिच्यासाठी या मालिकेची माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.